हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आहे अक्षय तृतीया. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी येणार आहे, म्हणजे दिसेल. तर आज जी पूजा आहे अक्षय तृतीयेची, ती जर म्हणजे आमच्याकडे ना विदर्भामध्ये त्या घागर वगैरे भरली जाते पूर्वजांच्या नावाने. तर माझे जे सासरे आहे, माझ्या त्यांच्या म्हणजे त्यांच्या बाबाची ते भरणार. तर इथं मला काही करायचं म्हणजे काम नाही एवढं, म्हणून मला ते घागर वगैरे भरायचे नाही. आमच्याकडे विदर्भामध्ये त्याला akhoji अशी म्हणतात. आणि जी पूजा असते अक्षय तृतीयेची ते मी करणार आहे. आणि माझ्या एका मैत्रिणीला, तिच्या फॅमिलीला पण मी इथं जेवण करायला बोलवलं आहे. दोघं नवरा बायको आहे आणि ते ना कायमचे भारतात जात आहे, कायमस्वरूपी चाललेले आहे. तर म्हटलं त्यांना पण आज जेवण करायला बोलूया. तर ते झारखंड साईडचे असल्यामुळे त्यांना पुरणपोळी जे आपलं महाराष्ट्रीयन जेवण आहे ते त्यांना इतकं माहीत नाही. तर म्हटलं आज akhoji पण आहे आणि आपण पुरणपोळी बनवतो, रस बनवतो, हे जे स्पेशल जेवण आहे ते आज आपण त्यांच्यासाठी बनवू. तर इकडे मी क्लिनिंग करत होती आणि बाजूलाच स्वयंपाकाची तयारी पण चालू होती. तर इथं मी पुरण शिजवून घेतला आणि गूळ टाकून घेतला. आमच्याकडे गुळाची पुरणपोळी सर्व खाता आणि साखरची बनवली तर मग एवढी आवडीने कोणी खात नाही, म्हणून मी नेहमी गुळाचीच बनवते. तर गूळ घालून मी छान असं पुरण मस्त शिजवून घेतलं आहे. आणि अचानकच माझ्या काय डोक्यामध्ये आलं की आपण आज जे हँड ब्लेंडर असते त्याने करून बघूया पुरण कसं होते. तर ज्या कढईमध्ये मी पुरण शिजवलं त्याच कढईमध्ये छान मी असं ब्लेंड करून घेतलं जे पुरण आहे ते शिजल्यानंतर. आणि वेलची यामध्ये मी आधीच टाकून घेतली आहे. आणि या ब्लेंडरमध्ये खरं सांगते खूप छान आणि असं झटपट आपलं पुरण शिजून होते आणि खूप छान असं ब्लेंड झालेलं आहे. आणि हे झाल्यानंतर पण मी 5 मिनिट छान असं मस्त शिऱ्यासारखं भाजून घेतलं पुरणाला.
हॅलो, तर तुम्हाला पॉपकॉर्न खायचे असेल तर तुम्ही खाऊ शकता. घरी बनवले आम्ही ना. आणि या टाकून तिची एक छोटीशी बुच्ची बांधली होती इथे इथे तिच्या मतानं.
आज ऊन खूप छान होतं, त्याच्यामुळे मग अदितीची जी मॅट्रेस आहे ती मी उन्हामध्ये टाकली. म्हटलं तेवढंच तिला घरात रूममध्ये न ठेवता एकदा ऊन दाखवलं का छान राहतं. आपल्याकडे असते ना ऊन पडले की मस्त गाद्या वगैरे व गच्चीवरती नेऊन सर्व झटक झटक करून सर्व व्यवस्थित करायचं. मी पण गॅलरीत टाकलं आणि मग त्याच्यावरती मग मुली खेळत बसल्या. तर इकडे माझा स्वयंपाक पण चालू होता थोडा थोडा आणि बाकीचे कामं पण मग मी करून घेत होती जसे जसे मला करता येत होते तसे. तर इथं मग आज अक्षय तृतीया असल्यामुळे मग मी देवाचा जो कपडा आहे तर तो काढून घेतला. दुसरा कपडा जो आहे तो तिथं आज टाकलेला आहे. तर आजच्या दिवशी लक्ष्मी मातेची, अन्नपूर्णा मातेची, त्याचबरोबर विष्णू महादेवाची पूजा केली जाते. तर माझ्याकडे विष्णूंचा फोटो नव्हता म्हणून मी कृष्णाची पूजा केलेली आहे आणि अन्नपूर्णा मातेची पूजा केलेली आहे. चैत्र महिन्यात जर आपल्याच्यानं अन्नपूर्णा मातेची पूजा झाली नाही तर आजच्या दिवशी करून घ्यायची असते. त्याचबरोबर किचन ओट्याची पण पूजा केली जात असते आजच्या दिवशी. तर मी छान आधीचा जो कपडा होता तो काढून टाकला आणि जो नवीन आहे तो रुमाल मी अंथरून छान तिथं लावलेला आहे. जे बॉक्स आहे, बॉक्स मी असे कट करून जे मागच्या वर्षीचे मँगोचे बॉक्स होते तर ते कट करून मी तिथं ठेवलेले आहे. त्याच्यामुळे ना जो लक्ष्मी मातेचा फोटो आहे तो थोडा वरती राहतो आणि बाकीचे देव आहे ते थोडेसे खाली राहतात. नाही तर एका पाठोपाठ लक्ष्मी मातेचा फोटो जरा खाली गेल्यासारखा असं वाटायचं. तर आणखी यावर्षीचे जे बॉक्स आहे ते मी कापून छान असा एक दिवस मस्त उंच देवघर बनवेल. इकडे लाकडाचं सहसा मिळत नाही. यावर्षी मी जेव्हा आली भारतातून तेव्हा मी घेत होती, पण एक भीती होती की कारण बॅगा खूप अशा फेकल्या जातात. जेव्हा आपण बॅग आणतो तेव्हा खूप बॅग अशा फेकल्या जातात आणतेवेळी प्लेनमध्ये ते घेऊन फक्त फेकत राहतात. तर भीती होती मनामध्ये की आपण एवढं देवघर नेऊ इकडनं, पण जर तुटलं तर मग आणखी वाईट वाटते की बघा एवढं आपण एवढं ओझं आणलं आणि ते खराब झालं. तर म्हणून म्हटलं इकडे जर मिळालं तर बघू, नाहीतर मग नेक्स्ट इयर गेली तर मग आणून बघेल थोडं छान असं पॅक करून. तर इथं मी पूजा करण्याच्या आधी आचमन करून घेतलं. तर सर्वात आधी गणपती बाप्पाची पंचामृत पाणी घालून असं छान आंघोळ करून घेतली आणि तसंच मग अन्नपूर्णा मातेची, कृष्णदेवाची आणि लक्ष्मी मातेचा फोटो वगैरे, फोटोला पण पाणी लावून पंचामृत लावून छान असं मी पुसून घेतलं. तर त्या आज माझा शुक्रवार पण असतो, वैभवलक्ष्मी मातेचं व्रत चालू आहे, तर शुक्रवार पण असतो. तर त्याच्यासाठी मी तिथं मस्त पाणी भरलेलं तांब्या, त्याच्यावरती एक वाटी आणि वाटीमध्ये 1 रुपयाचं नाणं किंवा चांदीचं नाणं किंवा सोनं असं ठेवून पूजा करत असतात. तर ते पण मी ठेवलेलं आहे. कळस मांडायचा असतो, पण इकडे मला जे नारळ असते पूजेचं ते मिळालं नाही, त्याच्यामुळे मग आज कळस मांडला गेला नाही. आणि असंही इकडे जास्त नारळ मिळत नाही, तसं आपलं पूजेवालं मिळतं नारळ ओलं, पण त्याला ना पूजेसाठी जी शेंडी लागते ते शेंडी नसते.
तर इथं छान मी पंचामृतनी देवांची आंघोळ घालून घेतली आणि हळद कुंकू लावून घेतलं. त्यांना जे आपलं वस्त्र आहे कापसाचे ते वस्त्र दिलेले आहे, अर्पण केलेले आहे. तसेच लक्ष्मी मातेची पण मी हळद कुंकू लावून पूजा करून घेते आता. आणि पंचामृताने पण त्यांचा फोटो मी असा मस्त पुसून घेतलेला आहे. पूजा मी मांडून घेतलेली आहे. पूजा अजून म्हणजे पूर्ण पूजा बाकी आहे. तर अदितीचे बाबा आज ऑफिसला गेले होते, त्याच्यामुळे संध्याकाळीच सर्व करायचं होतं आणि त्यांना पण मग आम्ही इन्व्हाइट संध्याकाळीच केलं डिनरसाठी. तर इथं एक तुम्हाला जी आपली पुरणाची पोळी आहे ते करून दाखवते. खूप छान पुरण झालेलं आहे. मला अशी भीती होती की हे आपण नवीन काहीतरी ट्रिक यूज करत आहे तर याने खराब तर नाही होणार, पण काही नाही, एकदम छान असं पेढ्यासारखं खव्यासारखं आपलं पुरण झालेलं आहे आणि खूप इझी जात होतं लाटायला पण आणि पुरण भरायला पण, कारण की असं छान असं सॉफ्ट आणि मस्त झालेलं होतं. त्यात काहीच आणि शिजलेलं पण एक म्हणजे मस्त शिजवायचं त्याला आणि शिजवून झाल्यानंतर मस्त त्याच ज्यामध्ये आपण शिजवतो त्यामध्येच तुम्ही टाकू शकता. मस्त गूळ वगैरे साखर जे टाकायचे असेल ते टाकून मस्त त्याला शिजवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मस्त ब्लेंड करून घ्यायचं. आणि ब्लेंड झाल्यानंतर त्याला मस्त असं जसं आपण शिरा भाजतो बघा पालटणीने, तसं मस्त भाजून घ्यायचं त्याला 5 मिनिट. आणखी जर तुम्हाला वाटलं की थोडं पातळ वाटत आहे तर मस्त भाजून घ्यायचं मीडियम लो गॅसवरती. खूप छान पुरण होते. तुम्ही नक्की ही ट्रिक वापरून बघा. तर माझी मैत्रीण आलेली आहे. माझा सर्व स्वयंपाक मी करून ठेवला होता. पोळ्या वगैरे सर्व झालेल्या आहे. फक्त जे भजे आणि जे आपल्या कुरड्या पापड वगैरे जे तळण होतं ते मी राहू दिलेलं होतं मागे. म्हटलं ती आली का गरम गरम भजे थोडे तळू आणि त्यांना पण मग सुरुवातीला मी थोडे थोडे गरम गरम भजी खायला दिली आणि मग त्याच्यानंतर आम्ही थोड्या गप्पा वगैरे केल्या आणि आरती केली, आरती करून घेतली. तर ती विचारत होती हे काय आहे, कारण त्यांच्या साईडला हे असं काही नसतं म्हणून तिच्यासाठी हे सर्व नवीनच आहे, म्हणून आज स्पेशली मी त्यांच्यासाठी हे जेवण बनवलं.
हाँ, एक ही बार में। हाँ, पर वो घर का था तो घर से खत्म हो गया। घर से कुछ लाओ ना तो बड़ा जल्दी खत्म हो जाता है। मैंने बंद किया। मैं आपका वो वीडियो देखी थी, मतलब ऐसे तो देखती हूँ, वो अच्छा लगा था जिसमें आप वड़ा पाव बना के ले गए थे, वहाँ स्टॉल लगाया था।
हाँ, मैंने स्टॉल लगाया था।
हाँ, और वो अच्छा क्या था कि आप लोगों का वो न्यू ईयर का था ना,
वो हाँ,
जैसे हमारे में पोइला बैशाख रहता है, आप लोगों में रहता है गुड़ी पड़वा।
गुड़ी पाड़वा।
मैं puranpoli में सोची नहीं, वो तो बनाने का रहता था।
हाँ, वहाँ उस दिन puranpoli बनाते हैं।
हाँ हाँ,
वहाँ पे एक ने बनाया था स्टॉल में, puranpoli बनाया था।
अच्छा अच्छा अच्छा।
ये गरम है तो यहाँ पे रख देते हैं। एक ने वहाँ पे स्टॉल में puranpoli भी बनाया।
तर बोलता बोलता मी सर्व तळून घेतलं आणि इकडे मावशीकडून खूप लाड करून घेणं चालू होते. आणि मी ना सकाळी छान हेअर वगैरे वॉश करून दिला. आज यांना पण सुट्टी होती, दोघींना घरीच होते. हेअर वगैरे त्यांना वॉश करून दिलं आणि त्यांचे त्यांचे मग मी छान त्यांच्या बुच्च्या वगैरे पाडून दिल्या आणि मग त्यांच्या त्यांचे कोंब घेऊन ते काढले रबर वगैरे आणि त्यांचे वेण्या वगैरे पाडले. तर तळून वगैरे झालं. मँगोचा रस करायचा होता. आंबे छान मी मस्त पाण्यात भिजत ठेवलेले होते. तर रस कोणी जास्त खाणारं नव्हतं, त्या फक्त त्यांच्यापुरतं थोडं करायचं होतं, थोडं नैवेद्यासाठी. आणि अदितीला मला एवढं रस आवडत नाही, मला जो आंबा आहे तो चिरून खायला आवडतो रसापेक्षा. तर मी 4 मोठे मोठे आंबे घेतले. तर इथं आज जेव्हा मी रस करायला लागली तेव्हा मला <clears throat> एवढं भरून आलं ना, आता पण मी जे बोलत आहे तर मला असं भरून येत आहे. तर मम्मीची आज खूप आठवण येत होती. जेव्हा पण म्हणजे आंबे आणायचे पप्पा, तेव्हा काय व्हायचं, कोणी आलं पाहुणे वगैरे तर उन्हाळ्यामध्ये तर 1-2 वेळा असे आंबे आणले जात होते. जास्त तर कोणी एवढं आंबे आणत नव्हतं. कोणी आलं पाहुणे वगैरे तर स्वयंपाक करायचा आणि एकदा तरी उन्हाळ्यात हा पुरणाचा रस आणि असं जेवण बनवायचं. तर काय व्हायचं, माझी मम्मी जेव्हा रस बनवायची तर आम्ही मम्मीला 10-10 वेळा विचारायचो की मम्मी केव्हा रस बनवते, केव्हा रस बनवते, याच्यासाठी की असा चिरून आंबा आम्हाला पोटभर नाही भेटायचा खायला. तेव्हा खूप स्वस्त राहायचे, तरी पण नाही एवढं परिस्थिती अशी होती की पोटभर चिरून आंबा खाऊ शकत नव्हतो. तर आम्ही ना मम्मीच्या असं आजूबाजूला बसायचो जेव्हा मम्मी रस बनवायची आणि मम्मी रस म्हणजे नपूर नको यायला पाहुण्यांना म्हणून आम्हाला काय करायची, असं पाण्याने 2 वेळा ज्या आंब्याच्या साली आहे ते धुयायची आणि मग त्या आम्ही एवढ्या आनंदानं खात होतो ना.
त्याची किंमत आजच्या मुलांना काहीच नाही आहे. तर असो, त्याच्यामुळे आज खूप आठवण येत होती मम्मीची. गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. तर म्हणून असं आठवलं ना की रस पण खावासा वाटत नाही आणि जे आंबे आहे ते पण खावासं वाटत नाही. असं वाटते मुलींना मस्त पोटभर खाऊ घालावं. आता सर्व गोष्टी सर्व चांगल्या आहे, पण ज्या मागच्या आठवणी जेव्हा येतात ना तेव्हा खूप असं भरून येते. तर इथं मस्त मी सर्व आंबे आहे ते चिरून घेतले. आधी मस्त आपण माचून घ्यायचो ना, माचून म्हणजे असे छान असे काय म्हणतात हाताने असे मँगोचा सर्व रस काढून घ्यायचा आणि नंतर मग पातेल्यात मँगो पिळून घ्यायचा. तर आजकाल म्हणजे असे खूप खराब निघता ना, म्हणून मी काय घेतलं, साल काढून घेतली, चिरून वगैरे घेतला. यातला एकही आंबा खराब निघाला नाही, पण एक मनात असते ना आपल्या की खराब वगैरे निघाला तर ते घाण सर्व त्यात जाईल. तर इकडे माझा स्वयंपाक वगैरे सर्व झाला आणि यांचं मस्त मुलांबरोबर खेळणं चालू होतं. खूप छान अशी प्रेमळ आहे ही जोडी आणि सणावाराला येणं जाणं, आमचं बोलणं चालणं, मधातून पण भेटणं असं चालू राहायचं आणि ते जात आहे. तर खरंच खूप वाईट वाटते, तिला पण खूप वाईट वाटत होतं, पण काही ना काही असं असतात ना, घरच्या जिम्मेदारी असतात की त्यांना मन नसलं तरी जावं लागते. हे दादा जे आहे ते घरचे एकटे आहे, तर घरचं त्यांना बघावं लागतं सर्व, म्हणून ते जात आहे. आणि जी माझी मैत्रीण आहे ती डॉक्टर आहे. डॉक्टर असून पण तिला कोण्याच गोष्टीचं असं नाही की मी डॉक्टर आहे, असं जे असते ना गर्विष्ठपणा, ते काहीच नाही. एकदम साधी सिंपल आणि शांत स्वभावाची आहे. आणि आम्ही मधातून खूप वेळा असं मागच्या दिवाळीला पण एकत्र दिवाळी साजरी केली. त्याच्यामुळे असं जवळच कोणी आला आणि जवळून जात असलं ना की खूप वाईट वाटते, की असं वाटते अरे हे जात आहे आणि कधी भेट होणार कधी नाही, कारण की ते झारखंडचे आहे, तिकडे आपलं जाणं होते ना होत. तर बघू आता, काही गोष्टी असतात त्या सोडून द्याव्या लागतात आणि जावं लागते. तर इथं संध्याकाळची जी पूजा होती, मी दुपारीच पूजा मांडून घेतली.
रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
कृष्णा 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 हरे हरे.
मला पण देतो एक.
घे.
खूप छान अशी मस्त पूजा झालेली आहे. देवाला नैवेद्य दाखवलेलं आहे, स्वामी माऊलींना नैवेद्य दाखवलेला आहे. आणि इथं बघा अन्नपूर्ण माता, गणपती बाप्पा, कृष्णदेवाची सर्वांची पूजा केलेली आहे. तसंच आज नैवेद्याला मी मस्त केळी आणि आंबा ठेवलेला आहे. आणि इकडे आम्ही नंतर मग जेवण करायला आलो. बाहेर आज मस्त गॅलरीमध्ये जेवण केलं आहे, कारण की खूप वेळ रात्री 10पर्यंत थोडा उजीड असतो, म्हणून म्हटलं आज आपण मस्त गॅलरीतच बसूया, घरामध्ये न बसता. तर इथं दादांचं ना मस्त फोटो सेशन <laughs> चालू होतं. त्यांना आठवणी म्हणून फोटो काढून घ्यायचे होते. खूप सारे फोटो त्यांनी काढले आणि नंतर ताटं वगैरे करून आम्ही मस्त निवांत जेवायला बसलो. त्यांना मी मस्त ताट वगैरे करून दिलं आणि त्यांना सांगितलं की रसाबरोबर छान अशी पुरणपोळी खातात. तर त्यांनी आधी तिने ना एक वेळ ट्राय केलेली आहे, पण तिने साखरची ट्राय केलेली म्हणजे खाल्लेली आहे आणि गुळाची ती पहिल्यांदा खात आहे. इथं मी देवाचा जो नैवेद्य आहे एक ताट मी घेतलेलं आहे, दुसरं ताट जे आहे ते अदितीच्या बाबाला दिलेलं आहे. आणि आता आम्ही मस्त जेवण करतोय आरामात. आणि तुम्ही पण सर्व आमच्याकडे आज या पुरणाचा रस खायला. हाँ, वो स्पेशल रहता है मैंगो के साथ ये पूरन पोली. उसका टेस्ट आप
ये अभी मैंगो आ रहा है। बहुत अच्छा है।
मैंगो के साथ पूरन
मैंगो तो बहुत बहुत अच्छा लग रहा है।
निर्गुण आवडलं तुम्हाला?
काफी अच्छा है।
गुड, आपको पसंद आया?
Sehr, sehr schön.
Sehr schön.
Sehr schön.
Lecker.
Ja, sehr lecker, sehr lecker.
आणि मुलींना पण दिलं वाढून. त्यांना पण अदिती एवढी पुरणपोळी खात नाही, पण आज गुळाची होती म्हणून तिने अर्धी खाल्ली. आणि फक्त राईस आणि कढी केली होती, ती तीच खात होती. पुरणपोळी वगैरे तिने काही खाल्ली नाही. जेवण वगैरे झालं, मग मुलींना म्हणजे 10 वाजले होते, 10 10:30 झाले होते. तर मुलींना थोडं झोप येत होती म्हणून त्यांच्या बाबांना म्हटलं थोड्या वेळ त्यांना घेऊन बसा. आणि आज जाणार होती माझी मैत्रीण, तर मग म्हटलं आज शुक्रवार पण आहे, छान तिची ओटी भरावी. घरामध्ये पीस होतं, ब्लाऊज पीस, आणि अशी खणा नारळ, नारळ तर नव्हतं, पण अशी तांदूळ वगैरे घालून पीसमध्ये तिची मी ओटी भरून घेतली. तिची ओटी भरताना एवढं रडायला येत होतं मला, पण म्हटलं आपण जर असं <laughs> रडायला लागलं तर तिला पण, म्हणजे ती पण थोडी अशी नाराज नाराज होती. आणि असं वाटत होतं की खरंच आपलं एकदम घरातलं कोणीतरी जात आहे तर खूप वाईट वाटते ना, जेव्हा पण कोणीतरी भारतात म्हणजे भारतामध्ये कायमचं जातं तेव्हा खूप वाईट वाटतं. तर तिची छान मी मस्त अशी ओटी वगैरे भरून घेतली आणि ती पण मग या टाईमला थोडी गप्प गप्प होती आणि मी पण थोडी गप्पच होती.
मस्त तिची ओटी भरलेली आहे. अदिती पण थोडी नाराज झाली होती. <laughs> तिला पण थोडं रडायला येत होतं आणि मस्त तिला हसत आम्हाला बाय करायचं होतं. ते पण थोडे इमोशनल झाले होते, पण काय करणार, काही काही परिस्थिती अशी असते, करावं लागते. तर आता ते निघाले आहे घरी, 10:30 वाजले होते आणि किचनमधला सर्व पसारा तसाच पडलेला होता. कारण मी जर गेली असती करायला कामं तर मग माझ्या मागे ती पण आली असती आणि तिने पण केलं तर ते मला नसतं छान वाटलं, म्हणून बसले निवांत, पसारा तसाच राहू दिला. आणि ती गेल्यानंतर मग मी किचन क्लीन केलं, एक डिशवॉशर लावून दिलं. तुम्ही बघू शकता किती पसारा आहे. डिशवॉशर छान मी एक लावून दिलं क्लीन करून. आणि थोडी भांडी हाताने घासायची होती, पण 10:30 10:45 वाजले होते. तर अन्वीला झोप येत होती, ती नाही म्हणत होती करू नको, सकाळी कर, आधी मला झोपव म्हणत होती. तर मी जे भांडे आहे हाताने घासायची ती राहू दिली, पाण्याने क्लीन केली आणि ठेवून दिली तसेच बेसिंगमध्ये. आणि डिशवॉशर लावून किचन जेवढं क्लीन करायचं तेवढं करून घेतलं. आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडलाच असणार. तर आवडला असणार तर लाईक करा. चला मग परत भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.